नमस्कार मंडळी, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर यावर्षी कालभैरव जयंती आहे 12 नोव्हेंबर 2025 वार बुधवार या दिवशी. तुमच्या आयुष्यातील टोकाचे प्रॉब्लेम, तुमच्या आयुष्यातील कितीही संकट, कितीही टेन्शन असतील तर याच्यातून बाहेर निघण्याचा एकमेव मार्ग म्हणजे कालभैरव जयंती दिवशी करावयाची ही सेवा. कालभैरव हे भगवान शिवांचाच अवतार आहेत. भगवान शिवांच्याच रौद्र रूपातील कालभैरव देव हे आपल्या आयुष्यातील कठीणातील कठीण अडचणीही दूर करू शकतात. कारण जल, अग्नी, वायू, पृथ्वी आणि आकाश या पंचमहाभूतांवरती त्यांचं राज्य होतं. भगवान शिवांनी कालभैरव देवांचा अवतार का घेतला या पाठीमागची एक कथा आहे. तर ब्रह्मदेवांचा अहंकार नष्ट करण्यासाठी भगवान शिवांनी रुद्र अवतारातल्या या कालभैरव देवांचा अवतार घेतला होता. तर कालभैरव जयंती दिवशी आपण यांची मनापासून सेवा केल्याने जर तुमच्या घरात काही जुने त्रास असतील, करणी बाधा असेल किंवा कुणाला वशीकरण केले असं तुम्हाला वाटत असेल, नवरा किंवा मुलगा वाईट नादाला लागले असतील, ते व्यसनी असतील किंवा आणखी काही प्रॉब्लेम असतील तुमच्या आयुष्यात, नोकरीचा असू द्या, पैशाचा असू द्या, कोणतेही प्रॉब्लेम की ज्याच्यासाठी तुम्ही बाहेर पडण्यासाठी अत्यंत प्रयत्न केलेले आहेत पण त्याच्यातून तुम्हाला बाहेर निघता येत नाही आहे. घरात नेहमीच्या कटकटी असतील, नवरा बायकोतले वाद असतील, सासू सुनांमधील वाद असतील, घरात एकोपा नाही आहे, एकाचं तोंड एका बाजूला, दुसऱ्याचं तोंड दुसऱ्या बाजूला अशी परिस्थिती आहे. खूप प्रयत्न केले पण काहीच चांगलं होत नाही आहे. तर कालभैरव जयंतीपासून 11 दिवसांची ही एक सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातील या अडचणी मुळापासून नष्ट होतील. तर कालभैरव जयंती कशी साजरी करायची हे बघण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सगळ्यात पहिले तर आपण बघूयात की कालभैरव देवांची या दिवशी कशी सेवा करायची ते. जर तुमच्या गावात कालभैरव देवांचं मंदिर असेल किंवा शेजार पाजारच्या कोणत्या गावात मंदिर असेल तर त्या ठिकाणी या दिवशी तुम्हाला आपण नारळ, अगरबत्ती, खडीसाखर हे तर घेऊन जायचंच आहे, पण त्या दिवशी त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात या गोष्टींचा नैवेद्य नक्की दाखवा. जर तुम्हाला शक्य नाही झालं तर या दिवशी त्यांना जिलेबीचा नैवेद्य दाखवला तरीही चालू शकतं. जो नारळ तुम्ही घेऊन जाल तर तो फोडायचा नाही, तो त्यांच्या चरणांवरती अर्पण करायचा. तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी असतील तर त्या कालभैरवांना सांगायच्या आणि तो नारळ त्यांच्या चरणावरती ठेवून आपल्याला त्यांची मनोभावे पूजा करून परत यायचं आहे. जर तुमच्या घराशेजारी गावात कुठंही मंदिर नसेल तर तुम्ही घरातही त्यांची पूजा करू शकता, तेही अगदी साध्या पद्धतीनं. कालभैरव देवांचा फोटो असेल तर ठीक आहे, नसेल तर कालभैरव हे महादेवांचे, शंभू महादेवांचेच अवतार असल्यामुळे प्रत्येकाच्याच घरात शिवलिंग हे असतंच. तर या दिवशी आपल्याला सकाळी आपल्या सगळ्या देवांची पूजा झाल्यानंतर शिवलिंगावरती अभिषेक करून घ्यायचा आहे. दुधाने, पाण्याने, पंचामृताने जे तुम्हाला शक्य होईल त्याने शिवलिंगावरती अभिषेक करून घ्यायचा. नंतर त्यांना त्यांच्या जागी स्थापन करून त्याच्यावरती आपल्याला भस्म, बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुम्हाला पांढरी फुलं मिळाली तर तीही अर्पण करा. गोकर्णीचं फूल मिळालं तर तेही अर्पण करा. या दिवशी त्यांना स्वच्छ पांढऱ्या अखंड अक्षदा व्हायच्या आहेत. हळद कुंकू लागलेल्या अक्षदा शिवपिंडीवरती व्हायच्या नाहीत. तसेच कापसाचे वस्त्र तेही अगदी पांढरे शुभ्र तुम्हाला शिवपिंडीवरती व्हायचे आहे. त्याच्यानंतर कालभैरवांना तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या सांगायच्या आहेत आणि त्यांना धूप, दीप, अगरबत्ती लावून मनोभावे नमस्कार करायचा आहे. या दिवशी घरातही तुम्ही बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, लिंबू याचा नैवेद्य दाखवू शकता. किंवा नाही जमलं तर तुम्ही या दिवशी जिलेबीचा नैवेद्य दाखवा. आता या नैवेद्याचं काय करायचं तर त्या दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या शेजारपाजारी जर तुम्हाला काळं कुत्रं भेटलं तर त्या कुत्र्याला हा नैवेद्य अर्पण खायला घाला. जर या दिवशी तुम्हाला काळं कुत्रं नाही मिळालं, दुसरं कोणतंही कुत्रं जरी असेल तर त्या दिवशी त्याला भाकरी खायला घाला, त्याला पाणी प्यायला ठेवा. कारण कालभैरवांचं वाहन हेच कुत्रं आहे, काळं कुत्रं. त्यामुळं काळ्या कुत्र्याची पूजा केल्यानंतर तुमच्या आयुष्यातल्या अडचणी तर दूर होतातच, पण तुम्हाला कालभैरवांचा आशीर्वादही मिळतो. आता आपल्याला या दिवशी सेवा काय करायच्या आहेत, खूप अवघड नाही. दिवसातील फक्त 15 मिनटं तुम्हाला द्यायची आहेत. या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा जमेल त्यावेळेला 11 वेळा कालभैरवाष्टकाची पठण करायचं आहे. मग ते तुम्ही सकाळी केलं तरीही चालतं, पण शक्यतो आपण महादेवांची पूजा ही प्रदोष काळात करत असतो आणि कालभैरवाष्टक हेही सायंकाळच्या वेळेला वाचलेलं कधीही चांगलं. जर तुम्हाला सकाळी तुम्ही पूजा करून घेतली आणि सायंकाळी 11 वेळा कालभैरवाष्टक स्तोत्राचं पठण केलं तर तुमच्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाते, घरात पॉझिटिव्ह वाईब्स येतात. तुम्ही फक्त एक दिवस केल्यानंच तुम्हाला जाणवेल की घरात किती सकारात्मकता जाणवत आहे. तुम्हाला वेळ नसेल तर या दिवशी तुम्ही मोबाईलवरती 11 वेळा कालभैरवाष्टक लावून द्या, ते तुम्ही फक्त ऐकलं तरीही चालू शकतं. पण या दिवशी कालभैरवाष्टक हे 11 वेळा नक्की ऐका किंवा वाचा, कारण याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, याचे खूप फायदे आहेत. ते तुम्ही फक्त करून बघा, तुम्हाला नक्की कळेल. या दिवशीपासून संकल्पयुक्त 11 दिवस जर तुम्ही दररोज 11 वेळा संध्याकाळच्या वेळेला कालभैरवाष्टक स्तोत्राचं पठण केलं तर तुमच्या आयुष्यातील कठीणातली कठीण अडचण, तुमच्या आयुष्यातील कितीही मोठं टेन्शन असेल तर ते मुळासकट नष्ट होईल, एवढी ताकद कालभैरवाष्टक स्तोत्रात आहे.
आपल्या आयुष्यात जेव्हा प्रॉब्लेम येतात तेव्हा आपण ज्यावेळी कंटाळून जातो तेव्हा बघा, देवाची पूजा तर करतोच, त्यासोबतच पत्रिका दाखवा, एखाद्या बाबांना विचारा, अशा बऱ्याचशा गोष्टी खूप जण करत असतात. पण हे सगळं बाजूला ठेवा आणि फक्त एकदा कालभैरव देवांवरती विश्वास ठेवून मनोभावे अगदी शुद्ध मनाने 11 दिवस 11 वेळा कालभैरवाष्टक स्तोत्राची ही सेवा करा. अगदी 3 ते 4 दिवस गेल्यावरच तुमच्या घरातील वातावरण सुधारलेलं तुम्हाला जाणवेल. तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत त्यात मार्ग दिसत आहे हे तुम्हाला नक्की जाणवेल. घरात काही निगेटिव्हिटी असेल जी तुमची कामं होऊ देत नसतील तर तीही दूर होईल. तुमच्या आयुष्यातील कुठल्याही कसल्याही अडचणींवरतीचं सोल्युशन फक्त ही कालभैरव अष्टकाची 11 दिवसांची सेवा आहे. नाही तुम्हाला 11 दिवस जमलं तर या दिवशी तरी नक्की करा, कारण वर्षातून एकदाच येणारा हा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पण 11 दिवसांची जर ही तुम्ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडून येतील. दिवसातील 15 ते 20 मिनटं म्हणजे आपल्यासाठी जास्त नाहीत. याच्या आधी जर तुम्ही कालभैरव जयंती साजरी केली नसेल तर यावर्षी नक्की करा. मी सांगितलेला तुम्हाला 100%, 101% अनुभव हा येणारच. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.